नमस्ते, राम राम मंडळी. तुम्हाला श्रावणातल्या शेवटच्या सोमवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तसेच आज सोमवती अमावस्या, त्याच्यासुद्धा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बैल पोळा.
आणि तसाच बैलपोळा पण आहे, बैलपोळ्याच्या सुद्धा सगळ्यांना खूप खूप अशा शुभेच्छा.
शुभेच्छा.
हां, आता बघा आम्ही आवरलोय, आम्ही चाललोय देवाला. पण असं झालं की पाऊस लय चालू आहे बघा, भरपूर पाऊस चालू आहे.
2 दिवस झालं कालपासून चालू आहे पाऊस.
बंदच नाही पाऊस. आणि आम्ही जायचं म्हणल्यावर ते एवढा वाढलाय का नाही पाऊस,
मला ब्यायचं ये, मला ब्यायचं म्हणून.
मला यायचंय, मला यायचंय म्हणून चालूच आहे. तर आम्ही वाट बघतोय थोडा कमी झाला म्हणजे निघायचंय. बघूया मग, दाखवतो आम्ही कुठल्या देवाला चाललोय ते, या बघायला नक्की. हा तर मंडळी बघा, पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही. तरी बी म्हणलं काय काय असं आपण जाऊन आलं पाहिजे. आज शेवटचा सोमवार आहे, दर्शन घेऊन यावं टेकडीवर जाऊन, म्हणून चाललोय आम्ही. पाठीमाग बघा,
हाय.
यस दर्शन आई हाय. नानाला चला म्हणलं, पण नाना म्हणलं नको, लय पाऊस आहे, थंड वाजते. नाना काय आलं नाही तर आई मी दर्शन चाललोय. पूजा पूजा कसं वाटतंय वातावरण पावसाचं?
भारी वाट. पाऊस काय थांबा ना, परत लय वाढला असला म्हणजे
काय थांबायचंच नाव घे ना बिचारा.
चला म्हणला कसं का असं
आणि असं कळलं की दोनच्या पुढं तर लय येणार आहे पाऊस, लय वाढणार आहे म्हणून.
बघा.
पण चालूच झाला आता तर दाट टिपका आम्ही निघायच्या टायमाला जोरात चालू झाला. म्हणलं काय काय असं आपलं जाऊन यावं एक बार. तर ह्या मंडळी मग, तर हा मंडळी आमचं दर्शन झालं आज, जास्त गर्दी नसल्यामुळं, हो का नाही? छान दर्शन झालं का नाही आज? जसं टेकडीवर येतो असं पहिली बार आम्हाला एकदम सुटसुटीचं आणि लवकर आणि चांगलं दर्शन झालं, आहे का नाही?
झालं हा.
व्यवस्थित देवाच्या डोळ्यात डोळं घालून आम्ही बघितलं देवाला, आहे का नाही? लय भारी वाटलं. एवढा श्रावण महिन्याचा उपास केल्याचं काहीतरी सार्थक झाल्यासारखं वाटलं, आहे का नाही?
हा, पावसामुळे गर्दी नाही म्हणून.
हा, आणि पाऊस असल्यामुळं काहीच गर्दी नाही, महत्वाचा विषय. नाहीतर तुम्हाला सांगतो गाडी कुठं लावायची खाली 2 किलोमीटर गाडी इथं आणली मंदिरापाशी आपली, गर्दी काहीच नाही, मस्तपैकी दर्शन वगैरे झालं.
दर्शन कसं वाटतंय तुला मग?
गारवा लय आहे, टोपी घातली मी दर्शनमुळं, काढू नका की लॉन.
लय गार हवा लागते आणि वर डोंगरासारखं वर असल्यामुळे लय लागते हवा.
हा, आणि वर टेकडीवर असल्यामुळे इथं गारवा जास्तच आहे भरपूर. आणि सगळे भाविक बघा बसलेले आहेत इकडं ह्या साईडला आहे, म्हणजे सगळेजण बसून जरा देवाच्या समोर बसून जरा थोडे नामचिंतन करते ते, आराम करते ते. आणि तिकडं पोरांनी राडा केलाय तो आलेल्या त्या नारळ फोडलाय तिकडं बसून बसून. ते वॉचमॅन त्यांना लागला कावय. आय हाय इकडं, आय बोल की का.
काय आता दर्शनाला पाचवा सोमवार आहे.
हा, शेवटचा सोमवार आहे म्हणून आई म्हणते.
सोमवार आहे.
आलो दादा, कसं वाटलं?
छान.
नानाला यायचं होतं पण खेळायसाठी थांबले नाना.
हा नानाला यायचं होतं पण शेळ्या बिगरी आहे त्या. नाना म्हणलं मी आज काय घरचं बघतो, तुम्ही जावा. पाऊस बी चालू होता त्याच्यामुळं नानाला काय आणलंच नाही. आणि आता गर्दी व्हायला लागली असल्यामुळे हो का आता चालू व्हायला लागले. आता रांगेचं नियोजन करायला लागले ते चालू. आता इथं रांगेत माणसं आता रांगेत जाणार. आम्हाला डायरेक्ट मंदिरातच भेटलं डायरेक्ट दर्शन. आता ही असं बांबू उभा करते ती आणि जाळी लावते ती.
चला आतमध्ये जायचं आता.
वा दर्शन म्हणतोय का बसा की बंद पडाव. लाजाय लागलं काय शोन माझं. बरं चला मग आता आता निघूया आपण. आणि काय घ्यायचंय का तुला?
तिथं धावा आहे वस्तू.
हां पूजाला काहीतरी खरेदी करायचंय, मग खरेदी करूया आणि मग आपण जाऊया घरी. चला मंदिरात आलोय बाहेर. हो काय असं मंदिर आहे, एकदम मोठं ग्राउंड, भरपूर इकडं जागा आहे, स्पेस. ही भक्ती निवास आणि हे मंदिर आहे असं लय मोठं आहे मंदिर. इथं पहिलं लग्न वगैरे होत होते, एवढं मोठं कार्यालय आहे इथं. आता काय नाही ते करू देत नाही ते, आता लग्न वगैरे करू देत नाही ते. आणि आम्ही प्रदक्षिणा घालतोय बरं का आता. आणि प्रदक्षिणा झाल्यावरती आम्ही आता इकडं प्रसाद घेणार आहे बघा. इथं प्रसादाचे बी वाटप चालू आहे बघा. इथं प्रसाद वाटपामध्ये केळी आहे इथं आणि ताक काहीतरी मट्टा का काहीतरी. घ्या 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 लवकर घ्या पुढं की दूध आहे ना. प्रसाद घेतलाय आणि त्याच्यामध्ये काय ग काजू बदाम, आपण ह्याला हेच म्हणू बदाम शेक, बदाम शेकच आहे हा, मिल्क शेक म्हणजे जास्त करून बदाम आहे त्याच्यामध्ये.
काजू बदाम जायचे दूध. मिल्कशेक म्हणायचं का?
आणि हे प्रसाद आम्हाला भेटलाय, एकदम गोड पण आहे, छान पण लागतंय. ह्यावेळेस आम्ही काय म्हणजे फराळीचं घरीच करून आलतो, काय आणलं नव्हतं बरं का.
आणि केळी,
पण इथं आल्यावर पण फराळीचं भेटलं आहे का नाही.
कारण पाऊस होता भरपूर, ते म्हणलं काय ते व्हायचं नाही, तर इथं पाऊस बी नाही, <laughs> घरीच होता, तर बरं झालं ही एक गोष्ट.
आणि तिथं आपली युट्यूब फॅमिली पण भेटलेली आहे. तो का जो उभा राहिलेत ना त्यांनी सेल्फी काढली आपल्यासोबत, तो का ते पण भेटले.
चला मग भेटूया पुढं. एक नंबर लागला प्रसाद वगैरे, केळी घेतलीत, दर्शनला आवडतेत केळी, पण आधी मठ्ठा प्यायला तो बदाम शेक, मिल्क शेक आणि
मट्टा, बदाम शेक, मिल्क शेक, आखिर कहना क्या चाहते हो?
लय नाव दिल तेवढी कमीच आहे. जो है वो प्रसाद कहते हैं हम उसे, ठीक आहे.
हा हा.
आणि आता निघालोय. हा बोला, काय नळाला हात धुवायचा का?
सगळ्यांनी पांढरे कपडे घातले ते सोमवार मुळे.
बरं चला. दर्शनला आपले हात धुवायचा चिकट, त्यांना हाताचं लय ॲलर्जी आहे, काय लागलं की त्यांना हात धुल्याशिवाय जमतच नाही, दमच निघत नाही त्यांना, आहे का नाही दर्शू? हा, तर मग दर्शूचा हात धुवूया आणि मग आपण जाऊया. मस्त आहे का नाही वातावरण मंदिरातलं बघा. ही कणगी आहे त्या ह्याच्यामध्ये धान्य असतं. जी काय अन्नदान कोण करणार आहे किंवा कोणी मंदिरासाठी जी काय कोणी दान केलेलं असतंय ते ह्याच्यामध्ये ठेवते धान्य असं. आणि असं मंदिर आहे बघा, वरती शिखर पण आहे बरं का, पूर्ण दिसतंय शिखर पण समोरनं, पूर्ण दाखवतो तुम्हाला शिखर. कसं वाटलं पूजा?
ए बस पडतील.
पूजा पूर्ण एक संपूर्ण एवढा महिना म्हणत होती मला देवाला जायचं देवाला जायचं, पण आज योगाला शेवटच्या दिवशी टेकडीवरती आम्ही आलो आणि
आम्ही शेवटच्या सोमवारीच येत असतो, घडल तसं.
आम्ही आलो आणि मग गर्दी चालू झाली. असं आता गर्दी जे होणार बंदच नाही आता गर्दी, आहे का नाही?
आणि पाऊस पण नाही आता बरं का, म्हणून तर जास्त गर्दी होणार.
हो उघडलाय पाऊस. ही मेन द्वार आहे, महाद्वार हा. आणि ह्या साईडला शिखर आहे, या झाडापाशी शिखर आहे. मग दर्शन घेतलं. आता मंदिरातलं तुम्हाला दाखवायचं तर कुठल्याही मंदिरामध्ये CCTV allowed नाही. CCTV असल्यामुळं कॅमेरा व्हिडिओ फोटो काढू देत नाही ते.
व्हिडिओ
तर मग आई, मी, दादा दर्शन झालंय आमचं. आणि बघा आम्ही 5 जण आलोय आज देवाला. हाय.
नानाला बीच
आणि दर्शनला गण लावायचा आहे बरं का, आणि गण लावणार दर्शनचा मामाच आहे. चला या उभा राहा दर्शनचं. हाय दर्शनला बघा आपण. वा बेस्टच.
दादा लावायचं तुला पण.
Thank you म्हण केला का मामाला घरी तो म्हणा आल्यावर. ए चिंकू, कसं वाटलं गण लावल्यावर? छान दिसतोय. ओम नमः शिवाय लावलंय हो. दादा तू का नाही लावलं? हा आता अशी गर्दी झाली बघा चालू आम्ही जायच्या टायमाला. ते बरं झालं पावसात आलो तीच, आहे का नाही का?
मग काय तर
देव पावला, साक्षात महादेवच पावलं.
बघा म्हणलं वाचल काहीतरी दोन चार पैसे, पण ही बाया कुठल्याच शॉपिंग सोडत नाही त्या, काय बारकी चिरकी जत्रा सुद्धा सोडत नाही त्या.
शिळं कशाला ठेवायचंय उगाच.
शिळ बघा, शिळ राहतंय म्हणा नाही घेतल्यावर. आता ते काय ना काय घ्यावंच लागतंय. हे बघा इथं बाजार भरला लागला. बघूया मॅडम, पावसा पाण्याचं लय काय खरेदी करणार बरं का. या आता यात्रेमध्ये पूजाचे सबस्क्राईब भेटले होते बरं का, आहे का नाही?
20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. चला कोणते आयटम खरेदी करा 20 रुपयामध्ये. चला फक्त 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
हा हा आणि लवकर थोडक्यातच उरकल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद. दर्शन लागले जम्पिंग जपांगमध्ये उड्या मारायला. ही दर्शनच्या आवडीचा खेळ आहे बरं का जत्रातला. कुठल्या बी जत्रात जाऊ द्या त्याला, हे काय नाही, फक्त ही जम्पिंग जपांग. उडा, उभा राहा दर्शन, उभा राहा की दर्शू. <laughs> बस करा, चला आता, बस बस, लय वेळ झाला आता. दर्शो दादा चला, बस, कमॉन कमॉन या. आणि अशा प्रकारे आता आमची देवदर्शन झालं, जत्रा झाली, शॉपिंग झाली, पोरांचा खेळ झालं <laughs> आणि आता आम्ही निघालेलो आहे घराकडं. चला येस दर्शन, कसं वाटलं सांगा एकदा. बाय करा आपल्या फॅमिलीला. चला
bye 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 bye. करा की असं बाय.
बाय.